हाय फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहे अशा छोट्याशा पण सुंदरशा अशा कोंडुरा बीचवर. चला तर मग आता आपण जाऊयात त्या बीचवर. मी पण काढा.
आपण बीचवर जाताना पायी पायी जातोय, कारण ह्या रस्त्याचं ना काम चालू आहे. बहुतेक थोड्या दिवसांनी हा रस्ता चालू होईल आणि आपल्याला एवढं चालावं लागणार नाही. पण एवढं मात्र पक्कं आहे की रस्ता नीट होणारच आहे. पण आपल्याला जरी आपली गाडी घालता नाही आली तरी पायी पायी जाण्यात जी मज्जा असते ना ती गाडीत जाण्यात नसते. जसं की आत्ता आम्ही पळतोय.
अतिशय छोटा आहे पण खूप सुंदर आहे. त्याच्या किनारी अतिशय छोटं आणि सुंदर असं महादेव महादेवाचं मंदिर आहे. आपण या बीचवर पोहोचलेलो आहेत. समुद्राच्या किनारी माडांच्या बागेत हे अप्रतिम असं चिऱ्यांनी बांधलेलं हे मंदिर खूपच सुंदर आहे. चला तर मग आता आपण त्या मंदिरात जाऊया. खूपच सुंदर असं हे मंदिर आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आता आपण चाललो आहोत किनाऱ्याकडे.
तर ही मासे पकडायची जाळी आहे. मग आता ही आता गोळा करून ठेवलेली आहे. नंतर उद्या ना ते ही जाळी घेऊन जाणार सकाळी सकाळी, मग मासे पकडून आणणार आणि मग विकायला जाणार मच्छी बाजारात. माशांचा वास येतोय का? बाजूला हो. तर आता आपण खूपच अशी चमकदार, स्वच्छ आणि अशी मला आवडती जशी तशी रेती आहे. इथे ना हे काळे दगड आणि जांभळे दगड यांच्यामुळे ना खूपच सुंदर लुक येतो या किनाऱ्याला. आता तुम्ही हे सगळं व्हिडिओ मध्ये बघताय, पण तुम्ही जेव्हा रिअल येऊन बघताल तेव्हा तुम्हाला अजून छान वाटेल. तर इथे हे आहेत गारगोटीचे दगड, आता ते निघणार नाहीयेत. खूप चमकदार आहेत हे दगड. हाय, हे बघा किती सुंदर. आता या समुद्रामध्ये ना भरती चालू आहे, खूपच वर येतोय हे पाणी. त्या पाण्यामुळे ना त्या खडकांना आकार येतो सुंदर.
बीचेस मधला ना सर्वात सुंदर बीच म्हणजे हा कोंडुरा बीच. कारण इथे ना हे जे खडक आहेत, ही जी नारळाची माडाची बाग आहे ती इतकी सुंदर आहे. इथला हिरव हिरवळ बघा किती सुंदर दिसते. हा बीच ना मी पाहिलेल्यांमधल्या सगळ्या बीच मध्ये इतका सुंदर बीच आहे ना हा, तुम्ही नक्की येऊन बघा. तिथे आपल्याला ना खूपच सुंदर दिसत आणि हे सगळं कसं ना चित्रातल्यासारखं दिसतंय. बघा तुम्हीच बघा आता किती सुंदर दिसतंय. या खडकांवर आदळणाऱ्या लाटांचा जो फेस तयार होतो तो बघत बघत तर आपण कित्येक तास इथे बसू शकतो. हो बघा किती अप्रतिम असं सौंदर्य आहे, खूपच सुंदर. सुंदरशा अशा खडकांमध्ये आपण लपाछपीही खेळू शकतो बरं का. पण अशा खडकांमध्ये ना आपण खायला प्यायला घेऊन जातो, फिरायला आपण खायला प्यायला घेऊन जातो, पण मग आपण काय करतो ते इथंच टाकून जातो. माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही जे काही आपल्यासोबत आणाल तो कचरा कृपया आपल्यासोबत न्या, असा इथे कचरा करू नका. कारण हा जो एवढा अप्रतिम सौंदर्य या किनाऱ्याचं ते सगळं या कचऱ्यामुळे, फक्त या कचऱ्यामुळे खराब होतो हो. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती की तुम्ही प्लीज इथे कचरा टाकू नका.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का या किनाऱ्याचं सर्वात जास्त आणि सर्वात चांगलं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला ह्या किनाऱ्यावर रेतीवरच्या रेतीवरचा किनाराही आपल्याला अनुभवता येतो आणि खडकाळ किनाराही आपल्याला अनुभवता येतो. आपल्याला त्या खडकांवर चढून वरचा वरचं वरून जे आपल्याला खालीपर्यंत दृश्य दिसतंय ते आपल्याला इतक्या अप्रतिम प्रकारे दिसतं ना, तुम्ही खरंच तिथे बघा, म्हणजे खरंच.
हॅलो फ्रेंड, आम्ही ना विहीर खांदायच्या प्रयत्नात चालू होतो आणि काय झालंय माहिती का, एक गंमतच झालीये. आम्ही विहीर खांदता खांदता ती इतकी खोल झाली की चक्क त्याच्यातून पाणी निघायला लागलंय. आमच्या विहिरीत पाणी भरलंय. हे बघा, हो, तुझं झाकण किती वाळू मध्ये लपवलंय. इथे बघ. हे बघा, पाणी दाखवते मी आता तुम्हाला. पाणी पा थांबा, हे बघा.
पप्पा माझं ना, पप्पा माझ दाखवा ना. पप्पा माझं दाखवा. हॅलो फ्रेंड्स, आता मी ह्याच्यामध्ये एक झाकण लपवलं आहे, ते माझी मोठी बहीण शोधणार आहे. हे पाणी तुझे ना आणि त्याच्यामध्ये चॉकलेट माझ्याकडे जरा कडक होतं ना आता पाण्यात, जरा कडक होतं ना पिल्ला.
मंजूळ असा लाटांचा हा आवाज येतोय, मंजूळ असा लाटांचा हा आवाज येतोय. हा सूर्यास्त तर बघा किती सुंदर, हा सूर्यास्त तर बघा किती सुंदर. बघा या सुंदर अशा लाटांचा.
सुंदरशी अशी सूर्यास्ताची वेळ असताना माझ्या आईला ना असंच गोडसं गाणं ती गुणगुणत बसली होती. मग मी तिला खूप आग्रह करून सांगितलं की आई प्लीज म्हण ना गं, आपण तुझं हे गाणं रेकॉर्ड करूयात, प्लीज गं प्लीज. मग मग तिने माझं ऐकलं आणि मग आता ती आपल्यासमोर एक गोडसं असं समुद्रा समुद्रासंबंधित एक गाणं ती आपल्याला म्हणून दाखवणार आहे.
घननीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशांत लहरी मधील गाणी. चौफेर सूर्य ज्वाला वारा बोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेज भारे माडांवरी स्थिरावे, भटकी चुकार होडी लाडात संथ धावे. वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा.
हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही ना सनसेट बघून निघालोच होतो, पण आम्हाला आत्ताच एक गंमत कळाली. ती इतकी छान आहे ना. आता बघा, आपण एखाद्या मातीत पाय दिला की काही होत नाही, पण असा आवाज येतोय मातीचा. आवाज बघा. ढिचांग ढिंचांग ढिचांग ढिंचांग ढिचांग. सांगते, मला इथून निघावंच वाटत नाही. मला तर वाट असं वाटतंय की आपण रोज इथे यावं, पण हे काही जवळ नाही ना. माझं पाऊल तर इथून बाहेर निघतच नाहीये, कारण हा एवढा अप्रतिम बीच आहे ना की इथं कोणीही इथून कोणी कोणाचंच पाऊल लवकर निघू शकत नाही. इतका सुंदर असा हा बीच आहे. पण आता काय झालंय, अंधार पडायला लागलाय, डास यायला लागले. बघा तुम्ही माझ्या डोक्या डोक्यावर पण बघू शकता किती माशा जमल्या आहेत. त्यामुळे आता आपल्याला घरी जावं लागेल. बाय.
मी तिथे असताना एक छोटीशी गंमत केली होती, म्हणजे डान्स केला होता. तो डान्स तुम्ही फास्टमध्ये बघून घ्या. छान वाटतं ना डान्स, गंमत.